सुवर्णकार समाजाचे आराध्य दैवत संत नरहरी महाराज यांच्या सातशे चाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त शहरात भावपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सुवर्णकार मंगल कार्यालयातील संत नरहरी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यासोबतच महानगरपालिकेतील त्यांच्या स्मारकासही श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. आग्रा रोडवरील सुवर्णकार संघटनेच्या वतीने प्रतिमा पूजन करण्यात आले. संत नरहरी महाराज यांच्या विचारांना उजाळा देण्यात आला. त्यांच्या सामाजिक व आध्यात्मिक कार्याचा गौरव यावेळी करण्यात आला. कार्यक्रमात समाजातील विविध मान्यवर उपस्थित होते. माजी महापौर चंद्रकांत सोनार यांनी संत नरहरी महाराजांच्या कार्यावर भाष्य केले. समाजाने त्यांच्या विचारांचा वारसा पुढे न्यावा असे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमात महिला व युवकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. संत नरहरी महाराज हे समतेचे आणि श्रमप्रतिष्ठेचे प्रतीक असल्याचे यावेळी सांगण्यात आले. सुवर्णकार समाजासाठी ते प्रेरणास्थान असल्याचेही नमूद करण्यात आले. कार्यक्रम शांत व भक्तिमय वातावरणात पार पडला. पुष्पहार अर्पण करून समाजाने आपली कृतज्ञता व्यक्त केली. संत नरहरी महाराजांनी समाजाला योग्य दिशा दिली असे मत व्यक्त करण्यात आले. या पुण्यतिथीच्या निमित्ताने एकतेचा संदेश देण्यात आला. सामाजिक बांधिलकी जपण्याचे आवाहनही करण्यात आले. संतांचे विचार आजही तितकेच महत्त्वाचे असल्याचे सांगण्यात आले. कार्यक्रमात विविध ठिकाणी अभिवादन करण्यात आले. सुवर्णकार समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रम शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. संत नरहरी महाराज अमर रहे असा जयघोष करण्यात आला. हा कार्यक्रम समाजासाठी प्रेरणादायी ठरला.
श्री संत नरहरी महाराज स्मारक समिती, आमच्या समाजाच्या सर्व सुवर्णकार युवक संघटनेच्या शाखा आणि महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने सालाबादाप्रमाणे याही वर्षी संत नरहरी महाराजांची पुण्यतिथी साजरी करण्यात आलेली आहे. सकाळी गली नंबर पाच या ठिकाणी संत नरहरी महाराज मूर्तीचे पाद्यपूजन करण्यात आले, महाआरती करण्यात आली. त्यानंतर आता स्मारक समितीमध्ये या ठिकाणी पाद्यपूजन करण्यात आले, हार हार अर्पण करण्यात आला आणि महाआरती करण्यात आली. यानंतर कारागीर संघटनेचा आग्रोळला एक कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी प्रतिमा पूजन आहे, तिथे सुद्धा आरती आहे, नाना या तिथे सुद्धा आरती आहे. आणि संध्याकाळी या ठिकाणी साडेपाच वाजता मिरवणूक निघणार आहे आणि संध्याकाळी सात वाजता जे आमच्या सुवर्णकार समाजाचे जे नवनिर्वाचित नगरसेवक निवडून आले, धुळे, पारोळा, एरंडोल, जळगाव, शिरपूर, शिंदखेडा, तर यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. त्यानंतर मग साडेआठ वाजता भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे. असा आज दिवसभरात भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे.